हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घरगुती उपायाद्वारे सौंदर्याला उजाळा कसा द्यावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेसनात चिमूटभर हळद, कच्चे दूध मिसळून चेहऱ्यावर लावा. 10-15 मिनिटांनी चेहरा धुवा, त्यामुळे त्वचा कोमल व सुंदर दिसेल. मसूर डाळ रात्री भिजत घाला, सकाळी ते वाटून चेहऱ्यावर लावा. 10 मिनिटांनी चेहरा धुवा, त्यामुळे चेहरा स्वच्छ होईल. कोल्ड क्रीममध्ये थोडीशी चंदन पावडर टाकून पेस्ट बनवा व चेहऱ्यावर लावा. वाळल्यावर धुवून टाका, त्यामुळे चेहरा गोरा व सुंदर दिसेल. पिकलेले केळ कुस्करून त्यात 2 थेंब ग्लिसरीन टाकून त्वचेला लावा, यामुळे चेहरा स्निग्ध व सुंदर दिसतो. बदाम रात्री कच्च्या दुधात भिजत घाला, त्याची साल काढून वाटून चेहऱ्याला लावा, चेहऱ्याचा रंग उजळेल. कोंड्यामध्ये चिमूटभर हळद व दूध मिसळून चेहऱ्यावर लावा. 15-20 मिनिटांनी चेहरा धुवा, त्यामुळे चेहरा उजळेल. मुलतानी माती पाण्यात भिजवा, ती भिजल्यानंतर त्यात थोडीशी चंदन पावडर व 2-4 चमचे गुलाबपाणी मिसळा व चेहऱ्यावर लावा. वाळल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवा व कोल्ड क्रीम व मॉइश्चरायझर लावा, त्यामुळे त्वचा गोरी व सुंदर दिसेल. संत्र्याच्या साली उन्हात वाळवून त्याची पावडर बनवा. एक लहान चमचा पावडर घेऊन त्यात दूध मिसळून पेस्ट बनवा व चेहऱ्यावर लावा. चेहरा धुवा, यामुळे चेहरा स्वच्छ होऊन उजळेल. गव्हाच्या पिठात हळद व कडू तेल मिसळून पेस्ट करा. हे उटणे म्हणून वापरल्यास रंग खूपच गोरा होतो.